कार्यकर्त्यांनी आरोप केले की सकाळी नाही का पूल हा पाण्याच्या ओघानेच पडलेला आहे आणि बांधकाम निकृष्ट असा आरोप झालेला आहे बांधकामावर आणि ठेकेदार.
नाही, आपण बांधकामाची जे काय आहे टेस्टिंग वगैरे सगळं आपल्याकडे आहे, तो काय प्रॉब्लेम नाही. आणि जे काय आहे आपण स्वतः डिसिजन घेतला होता पूल पियर पाडण्याबाबत. पूल कोसळला नाही आहे, त्यातला एक भाग आपण पाडला आहे, कारण की त्याला दुरुस्ती पण करणे शक्य होते, पण आपल्याला नवीन पूल असल्यामुळे ते PWD decision घेतलं की ठेकेदाराने हे स्वखर्चाने पाडावं आणि स्वखर्चाने परत बांधून द्यावं आपल्याला.
तर या बाबतीत याच्या अगोदर देखील जे बांधकाम जे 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 लोखंडी जे रॉड आहे याच्या अगोदर देखील खाली कोसळले होते.
नाही, ते टेम्पररी हे सेंटरिंग होतं, ते त्याला ब्रेसिंग केली नव्हती आणि वाऱ्याच्या वगैरेमुळे ते पडले. ते टेम्पररी कॉन्क्रीट भरण्यासाठी ते टेम्पररी सेंटरिंग असते आपली.
हा पुलाचं काम चालू असताना तुम्ही सांगता की पुलाचं काम चालू असताना तर थोडा प्रॉब्लेम झाला त्या पिल्लरमध्ये, बरोबर. त्याच्यानंतर तुम्ही ते पाडण्यात आला ना, त्याला काहीतरी प्रॉब्लेम क्रिएट झाला असेल.
हो हो हो.
मात्र हे प्रॉब्लेम क्रिएट होण्याचे कारण काय? की या संदर्भात जर प्रॉब्लेम क्रिएट झाला असेल तर तुम्ही त्या कंत्राटदारावर कारवाई काय करता या संदर्भात?
त्याला तसं फर्स्ट ऑफ ऑल की त्याच्या आता ते जे एलिजिबिलिटी क्रायटेरियामध्ये आहेत पुढचे टेंडर भेटण्यासाठी त्याला ह्याची दखल घेतली जाईल आणि त्याला स्वखर्चाने बांधकाम करण्यात येईल.
बीमला किती मोठा बीम उद्ध्वस्त झाला. बीम उद्ध्वस्त होतो काही ठिकाणी.
काही ठिकाणी ते बीम निघले,
सॉरी, मी मला नाही का.
बीमला जे कॉन्क्रीट आहे ना ते थोडं उतरलं जातं असं खोकलं वगैरे.
सिमेंटचं कॉन्क्रीट आहे.
हां, आपण खालून लूज करत होतो ना, आपण खालून लूज करत होतो आणि मग ते सेल्फ वेटने आपण त्याला हे केलं, आपण पाडलं.